लग्नाला सहा महिने उलटले होते. वेदांतच्या आलिशान वर्धन विलामध्ये ईश्वरीचं आयुष्य स्थिर झालं होतं. पण तिचं मन अजूनही त्या गॅरेजच्या गल्लीत घुटमळत होतं. वेदांतचं वागणं मात्र खूपच वेगळं होतं. तो कधीही तिच्यावर रागवला नाही किंवा त्याने तिला पत्नी म्हणून कोणतेही आदेश दिले नाहीत. तो सकाळी लवकर उठून ऑफिसला जायचा आणि संध्याकाळी आल्यावर ईश्वरीला विचारत असे, आजचा दिवस कसा गेला? काही हवं होतं का तुला? एके दिवशी ईश्वरी बागेत बसून आरिफने दिलेली एक जुनी फाटलेली रुमाल पाहत होती. तिच्या डोळ्यात पाणी होतं. तितक्यात वेदांत तिथे आला. त्याला पाहताच तिने घाईघाईने तो रुमाल लपवला. वेदांतने तो पाहिला, पण तो काहीच बोलला नाही. त्याने जवळ येऊन एक छोटं पाकीट तिच्यासमोर धरलं. हे काय आहे? ईश्वरीने विचारलं. तुला पेंटिंगची आवड आहे ना? हे कोल्हापूरच्या सगळ्यात मोठ्या आर्ट स्कूलचं ॲडमिशन लेटर आहे. उद्यापासून तुझी बॅच सुरू होते, वेदांत हसून म्हणाला. ईश्वरी चकित झाली. पण बाबांना हे आवडेल का? त्यांनी तर मला नेहमी घराबाहेर पडायला बंदी घातली होती. वेदांत तिचे दोन्ही हात हातात घेत म्हणाला, ईश्वरी, तू आता रावसाहेबांची मुलगी नाहीस. तू वेदांतची वर्धपत्नीच आहेस. आणि माझ्या राज्यात तुला तुझ्या इच्छा मारण्याची गरज नाही. तुला जे आवडतं ते तू कर. त्या दिवशी पहिल्यांदा ईश्वरीला वेदांतच्या रूपामध्ये एक आधार जाणवला. तिने आर्ट स्कूलमध्ये जायला सुरुवात केली. हळूहळू ती चित्रांमध्ये स्वतःला गुंतवू लागली. वेदांत अनेकदा तिला घ्यायला आर्ट स्कूलला यायचा. रस्त्यात कधी पाऊस आला की ईश्वरीला त्या पावसाळी रात्रीची आठवण यायची. पण शेजारी बसलेला वेदांत तिला सुरक्षिततेची सुरक्षिततेची जाणीव करून द्यायचा. एके दिवशी वेदांतचा वाढदिवस होता. घरात मोठी पार्टी होती. अनेक मोठे लोक आले होते. ईश्वरीने वेदांतसाठी एक खास चित्र रेखाटलं होतं. एक विशाल समुद्र आणि त्यात स्थिर उभी असलेली एक नौका. हे माझ्यासाठी? वेदांतने विचारलं. हो, तुम्ही या समुद्रासारखे आहात. कितीही वादळ आलं तरी शांत राहता आणि तुमच्यामुळेच कदाचित ही नौका मी अजून बुडाली नाहीये, ईश्वरी मनापासून म्हणाली. वेदांतच्या डोळ्यात चमक आली. त्याने हळूच तिच्या केसांवरून हात फिरवला. ईश्वरी, तुझ्या मनात अजूनही जुन्या जखमा आहेत. मला माहीत आहे. मी त्या जखमा भरून काढण्याची घाई करणार नाही. पण तुला इतकं नक्की सांगतो, ज्या दिवशी तुला वाटेल की तुला नवीन आयुष्य सुरू करायचं आहे, त्या दिवशी मी तुझा हात कधीच सोडणार नाही.
त्या रात्री ईश्वरीला जाणवलं की वेदांतच्या मनात तिच्याबद्दल फक्त कर्तव्य नाही, तर अफाट प्रेम आहे. तिला अपराधी वाटू लागलं. आरिफच्या आठवणीत ती एका अशा माणसाचा अपमान तर करत नाहीये ना, जो तिच्यासाठी आपलं सगळं सुख पणाला लावून उभा आहे? ती रात्रभर विचार करत राहिली. आरिफ तिचा भूतकाळ होता, जो कदाचित कधीच परत येणार नव्हता. आणि वेदांत तिचा वर्तमान होता, जो तिच्या प्रत्येक अश्रूंची किंमत जाणत होता. तिने हळूहळू आरिफच्या वस्तू एका पेटीत बंद करून ठेवल्या. ती आता सौ ईश्वरी वेदांत वर्धन होण्याचा प्रयत्न करू लागली. दोन वर्षे उलटली. ईश्वरी आणि वेदांत आता एक सुखी जोडपं म्हणून ओळखले जाऊ लागले. ईश्वरी आता ऑफिसच्या कामातही वेदांतला मदत करू लागली होती. सगळं काही ठीक चाललं होतं. जणू काही जुनं वादळ कायमचं शांत झालं होतं. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. एके दिवशी वेदांत ऑफिसमधून खूप अस्वस्थ होऊन घरी आला. "काय झालं? तुम्ही इतके चिंतेत का आहात? " ईश्वरीने विचारलं. वेदांतने लॅपटॉप तिच्या समोर केला. "शहरात एक नवीन इन्व्हेस्टर आलाय. त्याने आपल्या दोन मोठ्या प्रोजेक्ट्सचे टेंडर्स अर्ध्या किमतीत पळवले आहेत. त्याची कामं करण्याची पद्धत खूप आक्रमक आहे. तो आपल्याला उद्ध्वस्त करायला निघालाय असं वाटतंय." "कोण आहे तो? " ईश्वरीने विचारलं. वेदांतने स्क्रीनवरचं नाव वाचलं. ए आर एंटरप्रायझेस, मालक अरमान मलिक. ईश्वरीला नाव ऐकून काही वाटलं नाही, पण त्या नावाच्या सुरुवातीच्या ए आर या अक्षरांनी तिच्या काळजात एक अनामिक धडधड निर्माण झाली. वेदांतच्या बिझनेस साम्राज्याला धक्के बसू लागले होते. ए आर एंटरप्रायझेस ने बाजारात जणू युद्धच पुकारलं होतं. वेदांत रात्रंदिवस कामात गुंतला होता. ईश्वरीला आपल्या पतीची ही अवस्था पाहून खूप वाईट वाटत होतं. "वेदांत, आपण त्या अरमान मलिकला भेटून बोललो तर? कदाचित काही सामंजस्याने सुटेल," ईश्वरीने सुचवलं. वेदांतने सुस्कारा टाकला. "तो कोणालाच भेटत नाहीये ईश्वरी. पण उद्या शहरातल्या नवीन हॉटेलच्या ओपनिंगला तो येणार असल्याची चर्चा आहे. आपण तिथे जाऊया." दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शहरातील सर्वात आलिशान हॉटेल the grand palace रोषणाईने चमकत होतं. मीडियाचे कॅमेरे आणि शहरातील दिग्गज लोकांची गर्दी तिथे जमली होती. ईश्वरीने गडद निळ्या रंगाची साडी नेसली होती. ती खूपच सुंदर दिसत होती. पण तिच्या मनात एक अस्वस्थता होती.
वेदांत आणि ईश्वरी हॉलमध्ये प्रवेश करतात. अचानक सगळीकडे कुजबूज सुरू होते. हॉटेलच्या मुख्य दरवाजातून काळ्या रंगाच्या कोटमध्ये एक उंच, देखणा आणि अत्यंत रुबाबदार तरुण आत येतो. त्याच्या मागे बाउन्सरची फळी होती. त्याच्या चालण्यात एक वेगळाच गर्व होता. चेहऱ्यावर एक गंभीर भाव आणि डोळ्यात एक धारदार चमक होती. वेदांत म्हणाला, तोच आहे अरमान मलिक. ईश्वरीची नजर त्या व्यक्तीवर पडली आणि तिच्या हातातला पाण्याचा ग्लास जमिनीवर पडून त्याचे तुकडे तुकडे झाले. तिचे पाय लटपटू लागले. तो चेहरा, तो आवाज, तो चालण्याची पद्धत. आरिफ. तिच्या ओठातून शब्द बाहेर पडला, पण तो फक्तच तिलाच ऐकू आला. पण हा आरिफ नव्हता. हा होता अरमान मलिक, ज्याच्या एका इशाऱ्यावर आज करोडोंची उलाढाल होत होती. त्याने हळूच आपली नजर फिरवली आणि त्याची नजर थेट ईश्वरीवर स्थिरावली. काही क्षणांसाठी काळ थांबला. ईश्वरीच्या डोळ्यात भीती आणि आश्चर्य होतं, तर आरिफच्या, अरमानच्या डोळ्यात एक थंड सूड आणि वेदना होती. त्याने चेहऱ्यावर एक कुत्सित हसू आणलं आणि तो वेदांतच्या दिशेने चालू लागला. मिस्टर वेदांत वर्धन, भेटून आनंद झाला. आरिफने आपला हात पुढे केला. त्याचा आवाज आता खूपच बदलला होता. त्यात एक अधिकार होता. वेदांतने हस्तांदोलन केलं. मालिक साहेब, तुमचं नाव खूप ऐकलंय, पण आमच्या बिझनेसला तुम्ही ज्या प्रकारे टार्गेट करताय त्याचं कारण समजू शकतं का? आरिफने ईश्वरीकडे एक कटाक्ष टाकला आणि म्हणाला, काही गोष्टींची किंमत पैशात मोजता येत नाही वर्धन साहेब. काही हिशोब जुने असतात, ते पूर्ण करायला वेळ लागतो. वेदांतला त्याचा संदर्भ समजला नाही, पण ईश्वरीला मात्र दरदरून घाम सुटला होता. आरिफ पुन्हा तिच्या जवळ आला. ईश्वरीला वाटलं की तो आता तिला काहीतरी बोलेल, पण तो फक्त तिच्या कानापाशी झुकला आणि हळूच म्हणाला, मी म्हणालो होतो ना ईश्वरी, मी परत येईन. आज मी तुझ्या पतीच्या साम्राज्याचा मालक व्हायला आलोय. एवढं बोलून तो मोठ्या थाटात तिथून निघून गेला. वेदांत गोंधळून गेला होता, पण ईश्वरी मात्र सुन्न झाली होती. तिला जाणीव झाली होती की आरिफ आता प्रेम मागायला आला नाहीये, तर तो सगळं उद्ध्वस्त करायला आला आहे. त्या रात्री ईश्वरीला झोप लागली नाही. तिला आठवत होतं आरिफचं ते जळलेलं गॅरेज आणि त्याचे रक्ताळलेले कपडे. पण आत्ताचा आरिफ पाहून तिला भीती वाटत होती.
तितक्यात तिच्या फोनवर एका अनोळखी नंबरवरून मेसेज आला. उद्या दुपारी बारा वाजता आपल्या जुन्या जागी त्या लिंबाच्या झाडाखाली आली नाहीस तर तुझा पती उद्यापर्यंत रस्त्यावर येईल. ईश्वरीचं हृदय धड जोरात धडधडू लागलं. आरिफने आता थेट युद्धाची घोषणा केली होती. चला तर भेटूया पुढच्या भागात. कथा आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.